गावाकडचा प्रेम – पार्ट 2. सोनाली आणि अमोल यांचा पहिला भाग संपल्यावर गावात त्यांची चर्चा सुरू झाली होती. सर्वांनी त्यांची जोडगोळी बघितली. काहींना तिची मैत्री नाजूक वाटत होती, तर काहींना प्रेमाच्या सुंदरतेचा आदर होता. सोनालीच्या मनात अजूनही अमोलची आठवण होती. त्याची हास्याने भरलेली नजर, बोलण्यातली साधेपण, खुळखुळीत गंमत आणि गावातल्या प्रत्येक सणात तो कसा समर्पित होता, हे सगळं ती आठवून मुस्कुरायची. अमोलची अमोलही तिला विसरू शकलेला नव्हता. शहरात शिक्षण घेऊन परत आला, पण गावातील रस्ते, गोड लोक आणि सोनालीची आठवण त्याला सतत सतवायची. पहिल्या भेटीत जशी गोड हस हसूची फुहार पडली होती, त्याचप्रमाणे हृदयातही एक गोड शिल्प तयार झालं होतं. सोनालीच्या घरात आजही छोट्या गोष्टींमध्ये गप्पा फुटायच्या. आई म्हणायची, "सोनाली, शिकायला वेळ आहे, पण प्रेमाचं मन ठेवणं हानिकारक नाही. पक्का विचार कर." सोनाली मनात विचार करत होती, अमोल खूप चांगला आहे, पण मग ही गावाची छोटीशी कल्पना कशी चालेल? त्या दिवशी संध्याकाळी सोनाली शेतात गेली. पावसाळ्याची ओस पडली होती. रस्ते मऊ, वाऱ्याच्या झुळकाने सावली हलत होती. तिने तिकडे पाहिलं तर अमोल काही अंतरावर उभा होता. हातात पुस्तक आणि हसत चाललेला. सोल सोनालीने त्याच्याकडे पाहिलं. हृदय धडधडलं, पण लाज वाटली. अमोलने त्याचे पाऊल सावकाश तिच्याजवळ आणलं. "सोनाली, तुला भेटल्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही," तो बोलला. आवाजात हलकी कळकळीची गंध. सोनाली हसली. "अमोल, तुला असं वाटतं का? मी पण तुझी आठवण करत होते." गावातल्या छोट्या पुलावर ते दोघं उभे राहिले. पाण्याचा आवाज, पावसाळ्याचा सुगंध आणि एकमेकांच्या डोळ्यातील विश्वास, सगळं काही जणू वेळ थांबवलं. त्या रात्री अमोल घरी गेला, पण त्याच्या मनात विचारांची रेलचेल होती. सोनालीला कसं सांगू तिचं घर, तिची काळजी आणि माझं प्रेम? सोनाली सुद्धा तिच्या खोलीत बसली होती. बाहेर पाऊस पडत होता, पण तिच्या मनात उष्णतेची एक लहरी फिरत होती. ती विचार करत होती, गावातील प्रेम, जिथे लोकांचे डोळे, शब्द आणि नाती जिवंत असतात, तिथे आपलं प्रेम टिकेल का? दुसऱ्या दिवशी गावातील सणासाठी तयारी सुरू होती. सोनालीने रंगाची बरणी उघडली, फुलांची माळ तयार केली, तर अमोलने मित्रासोबत फटाके आणि लावणीची तयारी केली. परंतु दोघांचे मन दुसऱ्याच गोष्टीत होते, एकमेकात गुंतलेल्या भावनांमध्ये. संध्याकाळी सण सुरू झाला. गावभर प्रकाश, फटाके आणि हास्याचा आवाज. सोनाली रंगवलेल्या माळा झुलवत होती. अमोल नजरेने तिला शोधत होता. जसं जसं सूर्य मावळत गेला, तसं तशी गावातील लोक गप्पा मारत, हसत आणि गाणी म्हणत राहिले. अचानक अमोल सोनालीच्या जवळ गेला आणि मुलीच्या हातातील माळ घेतली. सोनाली, तुला काही सांगायचं आहे, तो थोडा नाजूकपणे बोलला. सोनालीने हसून विचारलं, काय सांगायचं आहे? अमोलने तिच्या डोळ्यात डोळे टाकले. सोनाली, मी तुला अगदी खरोखर आवडतो. तुला माझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे का? सोनाली थोडी वेळ शांत राहिली. नंतर हसत हळूच म्हणाली, अमोल, माझं मन खूप वेळा तुझ्याकडे गेलं आहे. हो, मला तुझ्याबरोबर राहायचं आहे. गावातल्या सगळ्या लोकांनी दोघांना पाहिलं आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या. आईने सोनालीला मिठी दिली, बाळ, तुला आनंदी बघून खूप छान वाटतं. त्या रात्री पुलावर उभे राहून दोघांनी गावातील प्रकाश पाहिला. प्रत्येक दिवा जणू त्यांच्या प्रेमाला साक्ष देत होता. गावाची गोडी, सोबतची जिद्द आणि एकमेकांसोबतचा विश्वास, हे सगळं त्यांचं प्रेम अधिक गडद आणि सुंदर बनवत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल आणि सोनाली शाळा आणि गावातील छोट्या कामात मदत करायला लागले. त्यांनी ठरवलं की गावातल्या प्रत्येक समस्येत एकमेकांचा हात ठेवू. प्रेम फक्त हृदयात नसून कामातूनही व्यक्त होतं. सणाच्या आठवड्यानंतर गावातल्या मंडईत त्यांनी एक छोटीशी खोली बांधली.
ती खोली एकत्र प्रेम, मेहनत आणि स्वप्नांसाठी होती. सोनालीने फूल लावली, अमोलने पुस्तके ठेवल्या. दोघांचा विश्वास एकत्र आला आणि गावातल्या प्रत्येकाला एक संदेश दिला. गावाकडचं प्रेम खरी जिद्द, समर्पण आणि आनंद यावर उभं राहतं. कथा अशी संपते की सोनाली आणि अमोल फक्त प्रेम करत नाहीत, ते गावासाठी, त्यांच्या नात्यासाठी आणि स्वप्नांसाठीही तयार आहेत. त्यांच्या प्रेमाने गावातल्या छोट्या वाटा, घर, रस्ते आणि माणसंही उजळलीत. गावाकडचं प्रेम फक्त भावनाच नाही, तर जीवनातला खरा धडा आहे. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि धन्यवाद व्हिडिओ बघ.